दाराबाजू प्रसन्न मिलगाव. चला तयार लागा. येईल वाया घालून जाता.
आता भुरला उडतो मित्रांनो, जबरदस्त लढत पाहायला मिळते आपल्याला दोन गाड्यांच्या मध्ये. 2 मिनिटं जरा ही नाव पण बोललो पुकारायला लागतो. आनंद पाटील आहे ना. हा वीरेंद्रचं लक्ष आजच्या मैदानात विजय अभिनंदन. नेलोडावर अंगेलीच्या गाडीसाठी आणि सातव्या बिंदूला नावे भैरवनाथ प्रसन्न संदीप ठाकरे वाजले सर उजवे 2 बदल्या 11,000 रक्कम स्वतःची बोला पाहिजे. बिंजो बिंदू भैरवनाथ प्रसन्न संदीप ठाकरे वाजले सर.
काय त्या बिंजोर शेजारी बघा.
प्रायव्हेट गाडी अत्यंत सुंदर अशी. आणि येत्या 12 तारखेला सगळ्यांच्या जंगेश्वरची मसा या ठिकाणी होतील याची नोंद घ्या. येत्या 12 तारखेला बोलेली आणि येत्या 12 तारखेला मसा. फक्त बहिरी सर उजवी 2 बादल्या 11 आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी जोडले श्री बालदेव प्रसन्न रिया रौदस कॉलेज टाकले.
ए उसक.
गाडी आली बघा, रणवीर आला बघा नांदगावचा. सुंदर वासरू पळतो.
आता
आपण ज्या शर्मीची वाट बघतो, आपण ज्या शर्मीची वाट बघतो तिच्या एका मैदानात जमल्या आमच्या बिनोमन नावाचा शिवशंभर प्रसन्न कैलासवासी शशिकांत माधव घरात वर्ष वळले फक्त बहिर उजवी 2 बादल्या आणि 21,000 बरोबर होते. त्यांना ह्या ठिकाणी जोर झाले कार्तिक प्रकाश गवली गवली बदलापूर त्यांना या ठिकाणी
ऋषी यांचं ताजे दिसते यांना जोर या ठिकाणी चर्चा करू वावरले.
गाडी आली पाहिजे बघा. सुंदर चालू आहे.
सुंदर गाडी आली बा. आता गाडी आली बा पाहिजे.
सतीश कोलेकर गुरवान आणि दक्ष राजेश पाटील मिरजे अशी सुंदर गाडी आता मैदानात गेली बघा.
बघा कावलाने त्याला पाणी उचललं बघा.
आता शरीर उजी.
करतायत. सर्व कौतुक तेवढं कमीच बघा.
आमचे झाले.
प्रभाकर चंद्रकांत पाटील कसं शर्यती नाव चालू आहे.
बैला काढला किंवा कोणाचे? हा कैलासवासी रामदास दर्जे मानकोलीकरांची बैल
छाती लागली.
कृपया आता बैलगाड्यामध्ये लढत सुरू झाली आणि आकाश समाज खरे उकरे विजयमध्ये 100 बक्षीस अभिनंदन. आकाश संभाजी खरे उकरे विजय अभिनंदन आणि त्यांच्यावर कोणत्या 100 बक्षीस धन्यवाद. आत्ता आले शर्यतीमध्ये. आणि बघा कृपया आमच्या बिंदोरला जोरदार बोरला प्रसन्न संदीप शेठ ठाकरे वाजले कर्जत. फक्त गोविंद सर उजवी दोन बातम्या 11,000 रक्कम आणि स्वतःची बोला पाहिजे.
कासरा एवढा वाढला तो.
आता बिंदोर सुंदर अशी गाडी पाहतो बघा. गोरगुरकरांचा मैदानात दोन्ही गाड्या सुपर फास्ट पळतात.
लागत
तिकडे बघा बादशाह बोलतोय आणि त्याच्या जोडला
परफेक्ट काम आहे.
सुपर फास्ट पळताय. अटीतटीची लढत चालू आहे. कसा धुरावरच्या मैदानात पुष्पा आणि उशीला पळतो सुपर अतिशय दक्षतेने गाडी सुपर फास्ट गाड्या
हुशार!
ड्रायव्हरांची गाडी चालना झाली आणि गाडी गाडी विजय झाली. आता आलेले गाडी आली पाहिजे बघा. भाऊ जल्लोष नका जास्त जल्लोष नका दादांनो. आणि बिंदोरचे मानकरी आमचे बघा, आता ड्रायव्हर लोकांचा आयडी भरणारे 1000 रुपये भरावे लागतील प्रत्येक ड्रायव्हरला. त्यांनी कृपया प्रवीण ड्रायव्हर टेंबरे यांच्याकडे दिले तरी चालतील. लक्षणीय लढत पाहायला मिळते बघा.
हे पायनावडा.
मैदानामध्ये अतिशय जबरदस्त मल्हार. आणि बघा पाहतो मुंबईचे प्रेक्षणीय आणि आयांश अजय शेठ जाधव प्रसन्न ऋषिकेश मधुकर मात्र वडोदा अंबरनाथ. फक्त गोविंद सर उजवी दोन बादल्या आणि 21,000 रक्कम लवकर लवकर द्या.
अरे रे बाजू.
आता गोंधळसाठी सज्जन पाटील चाविंद्रकरांचा महबूब आणि आयाश अजय उजवी दोन बादल्या 13,000 रक्कम स्वतःची द्यायला पाहिजे. अभिनंदन आमचे अजय शेठ जाधव कोसणे आणि अभिनंदन आमचे
किती खुश आहे बघा अजय शेठ दादा.
आवडले आणि 2500 आणि ऋषिकेश भाऊ 92 25 22 यांचा मल्हार. फक्त बोलून शेठ दारू दोन बादल्या 11,000 रक्कम लवकरात लवकर करू द्या. बिनजोड बिनजोड आणि 13 नाव एकनाथ प्रसन्न ऋषिकेश मधुकर मात्र वडोदा अंबरनाथ. फक्त गोविंद सर उजवी दोन बादल्या 21,000 रक्कम.
सुभाष शेठ गडेकर यांचा दत्ता अतिशय सुंदर पळाला.
गाड्या लिहा पाहिजे. सुंदर गाडी आमच्या ड्रायव्हर उभा राहायचं.
शशिकांत माझ्या घरात वरचे येणे आपण
शहरात येईल. तुम्ही गुरव याच्या वडिलांना पण आलेच होते आणि त्यांच्या पिढीलाच गाड्या दिल्या होत्या तुम्ही. प्रत्येक आता दोन दोन गाड्या त्याच्या इथे होत्या.
घरी पुरावा द्यायला लागतो का? मग
आणि गावठी प्रसन्न रोहितराम गुरव तुमगाव आणि काव्या नरेश जलद पाली यांना जोर दिले. आणि गावठी प्रसन्न रोहितराम गुरव तुमगाव आणि काव्या नरेश जाधव पाली एक बाजू 10 जोर खरोखर जोर दिले. ही शरद पेंडिंग आणि त्या साईडला गाडी पळते सुप्रा आणि दुर्गाची गाडी.
पावरलाय बाबा. पावरलाय रे.
दोन गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
वाळला वाळला सरळ.
जबरदस्त लढत पाहायला मिळाली आणि यांचं ठिकाणी मला पूर्ण हार्दिक स्वागत आहे. तसं आमचे अजय शेठ टोंबरे कोणी गाड्या आला बघा.
आणि मंगेश यांचा नक्रिया तालुका सुधाकर डबल व्हायला झाला. सुधाकर डबल शेती करा नाव घेतो आम्ही.
नावासाठी जो आपल्या मालकाच्या नावासाठी जो नंदी पळतो त्या नंदीची कमाल. आणि असा हा मैदानात धावणारे आमच्याकडे भेंडीला नाव कैलासाची भगवान शेठ चांगला शेठ शेती आदळ फोडेल फक्त बोलून डाली सामधले एक गोंडे जोडते आणि त्यांना या ठिकाणी जोड मारले युवराज सतीश कोलेकर गुरवान आणि देश राजेश पाटील नेवजे अशी आपणा सर्वांची प्रेक्षणीय गाडी मैदानात धावणार आहे. गाडी आली बघा, जरा दोन्ही गाड्या जाऊ द्या लगेच. आत्ताच्या
बांधा, बांधा, बांधा. याला म्हणते शेती. हो जितू, हा जितू एकच व्यवहार करतो पहिलं.
तुला सांगतो, इकडे मागे नको बघू, लड्डू करायला. इकडे बघतो, तू इकडे बघतो. आणि संदेश बरोबर त्यांना हे आजच्या संदेश बरोबर त्यांना धन्यवाद. यांना या ठिकाणी जोड आणले. पाटील दादा सरकार भरपूर.
दोन बदला 21,000 लवकरात लवकर करूया. बिनजोड बिनजोड
गाडी आले पाहिजे अख्खे ठाकरे सुंदर गाडी आणताय बघा.
आणि दोन्ही बदलापूर फक्त बोलून उजवी दोन बाजूला 14,000 रक्कम स्वतःची बोला यांनाच मैदानात जोरबाजी करत नको तुमचा. आणि गावठी प्रसन्न राजस्थानांचा ठाकरे लावणे सर उजवी ठाकरे वाजले साईड उजवी 11 दोन बाजूला 11,000 रक्कम स्वतःची बोलावे.
आता शर्यत म्हणून गाडी आलं पाहिजे.
गाडी आले पाठवरती सचिन जबरदस्त. सचिन गाडी आवर जरा, पुढे गाडीला ड्रायव्हर नाही. आवर आवर जरा, आवर सचिन आवर.
पायदळ शर्यत चालू आहे.
थंडगार पाणी 10 रुपये. चाललाय उड्या मार.
आत्ताच्या शर्यत टाइम.
शरद चालू आहे बघा.
हा येतं का तुकाराम भाऊ परत दोन्ही आपला गाडी आले पाहिजे सुंदर शर्यत चालू आहे.
बैल सुद्धा बघा, बैल सुद्धा मित्रांनो व्यवस्थित पकडा, मुका प्राणी येतो. आणि सायरा जिल्ह्यामध्ये रमेश मारुती कडे भालेड्याला जोरदार.
गाडी आले पाहिजे सुंदर शर्यत चालू आहे. आता शर्यती वाले सोडणारा पंच आपण गाड्या लवकर सोडा आवाज म्हणजे असेल का? अरे त्या गाड्या मला त्यांच्या टोकन पाहिजे याला बक्षीस घेऊन जा.
Hello hello hello
तरी किती बोलते बघा ना.
hello hello check बघा ते सांगतो प्रसन्न त्यांच्या नवा बोरिवली विरुद्ध.
गाडी आली पाहिजे सुंदर शर्यत चालू आहे. आत्ताच्या शर्यतीमध्ये चला आद्यवाल्यांची गाडी खाली लागली पाहिजे आद्यवाल्यांची ही बिंजोर शर्यत आहे. गाडी आली बा पाहिजे.
आणि जे हनुमान प्रसन्न प्रज्वल अंकुश काँग्रेस कोलिवली विरुद्ध विघ्नेश राजेश जोशी कासोने. आणि जे भवानी माता प्रसन्न वापस विरुद्ध एसकेएम ग्रुप शेलू रुपेश तामाने मंगेश गायकवाड. सुंदर गाडी माझ्या जमली चला.
गाडी आली बाबा. सुंदर शर्यत चालू आहे मैदानात. आता शर्यत डावी साईड.
सुंदर आहे.
मुन्नाशी खरं आपण शोधायला आणि चिंतन गोवा पाहिजे.
गाडी आली बाबा, सुंदर शर्यत चालू आहे. हा आता शर्यत डावी साईड रेल्वे झाला बोर्ड या ठिकाणी. काळे विकास जाधव खड्डागुरु हाल त्याला तयार लागा. ए जाऊ द्या पाहिजे.
चला कृपया युवराज सतीश कोलेकर गुरुवान आणि दोस्त राजेश करून मोठे आपण बैला काढायचे. चला इंदोरची मध्यपूर्ण गाडी बघा. 10 राजेश
आपल्याला मैदानावर पाहायला मिळतो मित्रांनो.
आठवा बिनोला नावे कैलासवासी राम दशरथ दर्गे मानते मी. फक्त बैलूर दारू दोन मधलं 15,000 रक्कम स्वतः गेलेला आहे.
पावसाळ्यात शर्यत चालू आहे बघा मित्रांनो, जबरदस्त पेंडिंग. आताची शर्यत पेंडिंग ठेवले बघा.
वरून पाणी टेबरी आणि रोहिदास पाटील गाडी यांच्या गाडीवर जाते, खाली गाडी गेले बघा.
अतिशय सुंदर बघा कसा धुरला उडताय. गाड्या सोडणारे कोणत्या बाकी जर आमच्या तुमच्यापर्यंत आवडते असेल तर गाडी पोहोचते तोपर्यंत लक्ष द्या. येथे गाडी पोहोचत नाही आणि आपण गाड्या सोडता पाठीमागे, जरा लक्ष द्या. बघा गाड्या सोडणारे पंच बाकी जरा आपण लक्ष द्या गाड्या.
सुंदर पडतात दोन्ही. आयुष्य त्यांनी ठेवला ना.
लवकरात लवकर द्या. बिनजोड बिनजोड 40 समाधान मध्ये रिस्कमा आणि प्राणी ओंकार शेलार महाराज ग्रुप खोपोली फक्त बैलूर सर्व. दोन बदल्या 15,000 रक्कम स्वतःची बोला पाहिजे आणि उजवीला दोन नाव लागेल ओपन मध्ये.
बघा शेजारी बघा, सुंदर शर्यत चालू आहे.
जे गावचं प्रसन्न युवराज
गाडीला पाहिजे बघा, सुंदर गाडी, सुंदर शर्यत चालू आहे बघा. बघा ड्रायव्हर कसा थाप मारून गाडी आणतोय. उजव्या साईडचा ड्रायव्हर आत्ताच्या पाहिजे सुंदर शर्यत बघा. तुफान गाडी सुंदर पडते बघा, कसा ड्रायव्हर आकारता डावा उजवा हात दोन्हीकडे चालू आहे.